नाव ऋषिकेश एकनाथ तुट्टे, राहणार भरोसा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठ्ठावीस. मी आजी सीडची सहासष्ट नंबरची व्हरायटी लावतो. ही काकडी मार्केटला टिकतही नाही. हिचा खूप सारा असा मला अनुभव आला आहे की मी आजी सहासष्ट लावली जेव्हापासून चार ते पाच वर्ष झाले मला लावतो आहे, पण ही मार्की काकडी मार्केटला नेल्यावर ही खाली टिकतही नाही आणि भावही बाकीच्या पेक्षा दोन रुपयांनी शिल्लकच भेटतो रेट बाकीच्या काकडीपेक्षा. तर मी ही काकडी शेडनेटमध्ये चार ते पाच वर्षापासून लावतो आहे. त्याच्या अगोदर मी बाहेर लावून बघितली तर मला उत्पन्न एवढं खास मिळालं नाही, पण जेव्हापासून शेडनेटमध्ये लावलं लावली तेव्हापासून मला उत्पन्न खूप सारी सारं मिळायला लागलं आहे. त्याच्यानंतर याच्यात काही कोणत्याही प्रकारचा व्हायरस गिरस काही येत नाही. एक मिनिट. ही काकडी जेव्हापासून मी लावली माझं उत्पन्नही भरपूर निघालं आहे. ही काकडीची लागवड माझी चार ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी झालेली होती. आज उगाही भरपूर दिवस चालते. आता तुम्ही सुद्धा बघा की माझा प्लॉट हा डोक्याच्या वरती चाललेला आहे. त्याच्यानंतर खायलाही गोडवा लागतो याचा काकडीचा.